अभंग क्रमांक 240. भक्ती प्रतिपाळे दीन वत्सले, विठ्ठले कृपाळे होसी माये. पडिला विसर माझा काय गुणे, कपाळ हे उणे काय करू. तुका म्हणे माझे जाळूनी संचित, करी ओ उचित भेट देई. अर्थ, भक्ती प्रतिपाळे म्हणजे भक्ताचे रक्षण करणारे विठाबाई, तू कृपाळू माऊली आहेस. हे विठ्ठला, तुला माझा विसर तरी कसा पडला? अरे माझे कपाळच फुटके, त्याला मी तरी काय करू? तुकाराम महाराज म्हणतात, हे विठ्ठला, तू माझे संचित जाळून तू मला भेट दे. हे उचित कर्म तू कर, ही माझी विनंती तुझ्यापाशी आहे. अभंग क्रमांक 241. देखोनिया तुझा सगुण आकार, उभा कटी कर ठेवूनिया. तेणे माझ्या चित्ता झाले समाधान, वाटते चरण न सोडावे. मुखे गातो गीत वाजवितो टाळी, नाचतो रावळी प्रेम सुखे. तुका म्हणे केले तुझ्या नामापुढे, तुच्छ हे बापुडे सकळही. अर्थ, हे विठ्ठला, तुझा सगुण आकार जो कर कटेवर ठेवून विटेवर उभा आहे, ते रूप पाहून माझ्या चित्ताला समाधान झाले आहे. असे वाटते की तुझे चरण कधीच सोडू नये. मी मुखाने तुझे गुणगान गात, हाताने टाळी वाजवीत प्रेमसुखाने नाचतो. तुकाराम महाराज म्हणतात, अरे विठ्ठला, तुझ्या नामाच्या पुढे मला सर्व तुच्छ वाटते.